सगळ्यांनाच माहिती आहे की कोल्हापूर सांगली रस्ता हा जो आहे इथं ट्रॅफिक कोंडी भरपूर होते आणि यापूर्वी एक महिलेचा मृत्यूसुद्धा झालेला आहे आणि हा रस्ता रुंदीकरणाचा शासनाचा प्रकल्प आहे. PWD मार्फत इथं रस्ता होणार आहे. तथापि इथं जे खोके आहेत ते त्या रस्त्याच्या मार्जिनमध्ये आहेत आणि या खोकेधारकांना आम्ही अनेक वेळा सांगितलेलं पण आहे. हे लायसनधारक आहे, आम्ही पण मान्य करतो की लायसनधारक खोके आहेत, पण काही खोके इथं अवैध धंदे चाललेले आहेत, काही बंद आहेत, काही चुकीचे एकाच माणसाची डमी म्हणून वापरलेली असतील तर अशी सगळ्या नोंदी पण घेतल्या आहेत आणि काही जे मटके वगैरे चालवले आहेत त्यांना तोडले सुद्धा आणि या खोकेधारकांना आम्ही सांगितलेलं की रस्ता रिकामा करून देणं आवश्यक आहे. तशी आमची पूर्ण या सांगली कोल्हापूर रस्त्यावरचे जो रोड वाइंडिंग आहे ते सगळंच अतिक्रमण काढत आहोत आम्ही दोन्ही बाजूचं. त्यामुळे याबाबत पूर्ण होऊन तातडीनं हे रस्ता करण्याचं काम हाती घेतलेलं आहे. माननीय आयुक्त आहेत आमचे सत्यम गांधी साहेब, यांचं मार्गदर्शन, जिल्हाधिकारी साहेब आहेत, PWDचे आहेत, MSCBचे आहेत, सगळ्याच विभागाचे लोक आज इथं उपस्थित आहेत. धन्यवाद.